हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे butterscotch cake, ती पण न्यू डिझाईनमध्ये. म्हणजे आपला रिपीटेड ऑर्डर असतो तो, पण कस्टमाइज केक आहे आपला हा. ठीक आहे, तर हा आहे आपला व्हॅनिला स्पॉन्ज आणि butterscotch cake आपला इथे बनणार आहे हाफ केजीचा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन डिझाईन आहे, नवीन ट्रिक आहेत. ठीक आहे, तर जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि बेल आयकॉनना प्रेस करा, तर नोटिफिकेशन तुम्हाला इझीमध्ये येऊन जाईल. थोडीशी क्रीम खाली लावायची आणि बेसला थोडंसं प्रेस करायचं. तर शुगर सिरपमध्ये थोडासा बटरस्कॉचचा जो क्रश असतो ना तो मिक्स करायचा. हाफ केजी केक असेल तर 1 टेबलस्पून, जर तुमचा स्पून छोटा असेल तर दोन स्पून त्याच्यामध्ये ॲड करायचं, कारण खूप छान टेस्ट येतो. आणि butterscotch cake हा आपला 5 स्टार रेटिंगमध्ये आणि प्लस खूप डेलीचे एक दोन एक दोन तर ऑर्डर असतातच, बाय चान्स कधीतरी एखाद्या दिवशी तो नसतो. ठीक आहे, तर लेस क्रीममध्ये सर्व ऑर्डर असतात. आणि तुम्ही पाहू शकता जो आपला स्पॉन्ज आहे त्याचा थिकनेस जास्त आहे आणि क्रीमचा जो लेअरिंग आहे तो कमी आहे, म्हणजे कमी क्रीममध्ये आपण केक बनवत आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओज, रेसिपीज, केकच्या नवीन डिझाईन्स पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला हा आहे थर्ड लेअर सोकिंग करायचा. हा आपला मी बनवलेला आहे, 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. 1 कप प्रीमिक्समध्ये समथिंग काहीतरी 200 ग्रॅम प्रीमिक्स बसतं. मग थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, 170 160 ग्रॅम जरी घेतलं ना तरी half kg cake proper ready होतो. त्याच्यामध्ये जे कप भेटतात ना केक मटेरियल शॉपमध्ये, त्या कपने आपला एक टेबल सॉरी 1 कप म्हणजेच त्याच्यावरती लिहिलेलं असतं 1 कप, मग तो एकदम एक लेवल करायचा आणि तो आपला 1 कप घ्यायचा. ठीक आहे, आणि हा आपला केक आहे कस्टमाइज केक. तर काय करायचं, व्हिप क्रीम घ्यायची, त्याच्यामध्ये मी जेल कलर यूज केलेला आहे.
ठीक आहे, असं मिक्स करून घ्यायचं प्रॉपर. थोडंसं दिसत नाही आहे कारण स्पेस कमी आहे, त्याच्यामुळे थोडासा हे होतं. तर अगोदर थोडीशी आपली जी व्हिप क्रीम आहे ना, त्यांना जरी तुम्ही क्रमकोट करून घेतलं तरी चालेल, किंवा मी आता डायरेक्ट क्रीममध्ये कलर मिक्स केलेला आहे आणि डायरेक्ट मी त्याच्यावरती आयसिंग करायला सुरुवात केलेली आहे. नॉर्मल क्रीम आणि आपल्या थोडासा इफेक्ट होतो. ठीक आहे, तर आपल्याला इथं थोडासा ना व्हाईट पण केक दिसला पाहिजे आणि थोडंसं ब्ल्यू पण टेक्चर असं आलं पाहिजे त्याच्यामध्ये. तर लास्टला नक्की पहा. ठीक आहे, अगोदर काय करायचं, त्याला ब्ल्यू करायचा आणि जास्त डार्क नाही करायचं, लाईटच करायचं, कारण हा जो आहे तो रेग्युलर कस्टमर असतात त्यांचा ऑर्डर असतो आणि प्लस हा मुलांच्या बड्डेसाठी पण, जे बॉईज असतात त्यांच्या बड्डेसाठी हा केक घेतला जातो, कारण बॉईजचा कलर असतो फेवरेट ब्ल्यू, गर्ल्स असेल तर पिंक कलर. ठीक आहे, सेम डिझाईन करू शकता, फक्त कलर चेंज करू शकतो आपण, की जर काही काही लोकांना हा कलर आवडतो आणि त्याच्यामध्ये काय होतं तर मग ब्ल्यू कलर असल्यामुळे ते मुलींसाठी नाही घेऊ शकत, तर त्याच्यामध्ये कलर चेंज करायचं, फक्त डिझाईन तीच ठेवायची, बाकी सर्व ओव्हरऑल तेच ठेवायचं. फ्लेवर चेंज करायचं असलं तर ते पण करू शकता. तर इथं लास्टला मी काय केले, हा पूर्ण प्लेन केक ठेवायचा आहे आपल्याला, तर व्हिप क्रीमच घेतलेली आहे आणि थोडं थोडं लावून घेतलेली आहे, नंतर फिनिशिंग केलेली आहे. तर इथं थोडासा इफेक्ट आलायचा व्हाईट आणि ब्ल्यू म्हणजेच स्काय ब्ल्यू. ओके, तर एकदम छान लुक येतो असा. तर अशा प्रकारे आपला हा आयसिंग करून झाला आहे रेडी. आणि हे आहे आपलं नोझल. ॲक्च्युली त्याचं नाव काही मला माहीत नाही, बट अशीच डिझाईन ह्याच्यावर आहे. तर अशा प्रकारे आपला हा केक इथे रेडी झाला आहे आणि मध्ये व्हाईट आणि पर्पल कलरचे छोटे छोटे स्टार बनवायचे, ते पण स्टार नोझलने बनवायचे, जे स्मॉल असतात ना ते. ठीक आहे, हा आपला पर्पल आहे, थोडासा लाईट कलर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपला हा केक इथे झाला आहे रेडी. ओके, आणि त्याच्यासाठी कस्टमरचा कॉलवर कॉल, कॉलवर कॉल येत होता, बापरे बाप, कारण त्यांना बर्थडे पण सेलिब्रेशन करायचा होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हर हर Mahadev. Thanks for watching. Bye bye, see you again.